मी कामावरून घरी येत होतो दिलखुश गर्दी दिसली रोज तेथे वाजणारा कोण आज वाजत नव्हता त्याऐवजी एका मुलाच्या केविलवाड्या किंकाळ्या आणि एका पोक्त माणसाचे तणतणणे मला ऐकू आले काय प्रकार आहे तो पाहण्याची उत्सुकता मला वाटली आणि मीही त्या तमासगिरांच्या घोळक्यात शिरलो दिलखुश हॉटेलचे मालक वासुनाना हातातल्या काठीने एका दहा अकरा वर्षाच्या मुलास झोडपत होते तो मुलगा रडत होता गयावया करत होता पण वासुनानांना करुणा येतच नव्हती ते अधिक तावा तावाने हात चालवत होते आणि त्यांच्या तोंडाचा पट्टाही सारखा चालूच होता सभ्य माणसाला ऐकवणार नाही अशा शिव्या ते त्या पोराला देत होते कोवळ्या मुलाला असे झोडपून काढण्या इतके वासुनाना निर्दय कसे होऊ शकले याचे मला आश्चर्य वाटलेच पण त्यांच्या तडाख्यातून त्या बिचार्‍या मुलाची सुटका करण्याची बुद्धी त्या शेकडो बघ्यांपैकी एकालाही होऊ नये याचे मला अधिक आश्चर्य वाटले मी गर्दीतून पुढे घुसलो आणि त्या मुलाला ओढून आपल्या पाठीशी घालून वासुनानाना म्हटले काय चालवलंय हे वासुनाना तुमच्यासारख्या जाणत्या माणसाला शोभत नाही असं करणं हे आर्टत असलंच आहे आजपर्यंत खायला घातलं आणि माझंच वाटोळा करायला बसलंय वासुनानांनी मला उत्तर दिलं आणि मुलाकडे वळून ते म्हणाले जा नी घाता मुलखावर पुन्हा माझ्या दुकानात पाऊल टाकलास तर ता टाळकच फोडीन वासुनाना आत गेल्यावर मात्र बघ्यांना कंठ फुटला वासुनाना नाक्षसचं आहे नुसता एक जण म्हणाला चहाच्या पाण्यावर पैसा मिळवून मस्ती चढली आहे त्याला दुसऱ्याने री ओढली पण त्या पोरानं तरी सरळ का वागू नये एक शिष्ट म्हणाले कोण कुत्रा विचारत नव्हता पण ऐनवेळी वासूनानानं थारा दिला ना था? कशाला खडे फोडता उगेच त्याच्या नावाने हारा दिला पण माराशिवाय एक दिवस सुना गेलाय का त्याला विचारा की तुमच्या या धर्मात आला। असे एक ना दोन किती उद्गार मला ऐकू आले पण वस्तुस्थितीचा बोध मात्र झाला नाही मुला तू कुठचा कोणाचा कुठं राहतोस मी विचारले मी या हॉटेलातच राहत होतो आतापर्यंत मुलाने हुंदके देत उत्तर दिले तुझ इथं दुसरं कुणी नाही आपण आहात की वासुनाण्याच्या कैवाऱ्यांनी टोमण दिला अशा माणसांचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे सोडून देण्यातच शहाणपणा असतो मी तसेच केले बरं आहे चल माझ्या बरोबर असे म्हणून मी त्या मुलासह घरी निघालो घरी आल्यावर मी सारा प्रकार पत्नीला सांगितला तिलाही या मुलाची कीव आली तिने त्याला एकही अक्षर न विचारता प्रथम तोंड धुवून येण्यास सांगितले आणि सुमा दशमी खात होती तिच्याजवळच त्याचेही पान मांडले हे बाळ दशमी खात थोडी तिने म्हटले पानावर बसण्याऐवजी तो दारातच थबकला आणि दाराच्या फळीला डोके टेकून पुन्हा हुंदके देऊ लागला सुमाच्या आईने जवळ जाऊन ममतेने त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हटले उगी ह भेऊ नको तू अगदी आता काही वासुनाना येत नाही तुला मारायला मुलगा वासुनानांच्या भीतीमुळे रडत नव्हता तर तिच्या प्रीतीमुळेच त्याचा गळा दाटून आला होता तासा दोन तासात आमच्या घरचे वातावरण त्याच्या अंगवळणी पडले तो मुकळ्या मनाने वावरू लागला सुमाची आणि त्याची तर चांगलेच गट्टी जमली मी रात्री घरी आलो तेव्हा सुमा आणि तो मजेने हसत खेळत बसलेली मला दिसली मी दिसताच सुमा मला येऊन बिलगली आणि म्हणाली बर ओ दादा मी किनिंग या गोट्यावर खंडा केला याला एक देखील कविता येत नाही म्हणायला <laughs> मला मोठी मौज वाटली त्या नव्या पाहुण्याचे नाव मला माहीत नव्हते रात्री जेवताना ते विचारून घ्यावे असा बेत मी केला होता पण ते काम सुमाने आधीच उरकून घेतले तुझं नाव गोट्या होय रे मी विचारले होय तो म्हणाला गोट्या हे कसलं नाव दादा खेळण्याच्या खळ्यांना गोट्या म्हणतात हातसला दगड वाटत <laughs> पण माझ नाव काही गोट्या नव्हे मी शाळेत जात होतो की नाही तेव्हा माझं नाव विश्वास अस होत मग लोक मला गोट्या म्हणू लागले ते तसं का म्हणू लागले हे मात्र मला नाही माहीत बर विश्वास तुझे वडील कुठं असतात मी विचारले माझ्या ह्या प्रश्नानंतर विश्वासने जी हकीकत मला सांगितली तिने मी आश्चर्यचकित झालो मला मनस्वी वाईटही वाटले प्रथम वडील ह्या शब्दाचा अर्थच विश्वासच्या लक्षात येईना वयाने मोठ्या माणसास वडील म्हणतात एवढेच त्यास माहीत होते आणि असे वडील असणारे एक काका आपल्याला आहेत असे त्याने सांगितले वडील म्हणजे बाप अशी मी त्याला समजूत जेवा दिली तेव्हा मला वडील नाहीत आणि आईही नाही असे त्याने उत्तर दिले प्रत्येक माणसास आई बाप असतात मग विश्वासलाच ते कसे नाहीत ह्याबद्दल सुमाने आश्चर्य व्यक्त केले पण ते दूर करण्याचे त्या अजाण मुलाला कसे जमणार तोही गोंधळलेल्या नजरेने माझ्याकडे पाहू लागला तुझे आई आणि वडील तुझ्या लहानपणीच वारले असतील आणि तुझ्या काका काकूंनी तुझा सांभाळ केला असेल अशी मी त्याची समजूत घातली तेव्हा विश्वास म्हणाला काका काकूंनी माझा सांभाळ मुळेच केला नाही उलट मला ह्या वासू नानांच्या तावडीत मात्र दिलं अशी सुरुवात करून त्याला आठवली तशी आणि सांगता आली तशी आपली हकीकत त्याने सांगितली साखरप्या जवळच्या एका लहानशा वाडीत त्यांच्या काकाचे घर होते घरात तसे म्हटले तर दारिद्र्य नव्हते आपल्या मुलामुलींना काकू चांगले कपडे करी आणि चांगले खायलाही देई गोट्याने काही मागितले तर त्याला मुष्टी मोदक मिळत असे गोट्याने एके दिवशी काकूला न विचारता घरातले गरे घेतले म्हणून तिने पळी तापून त्याच्या हाताला डाग दिला गोट्या अगदी कळवळला त्याच्या रडण्याने शेजारची एक बाई धावत आली आणि तो प्रकार पाहून तिच्या काकूला म्हणाली भाऊच्या पैशावर चरता आहात आणि त्यांच्याच लेकराला भासता फेडाल हे पाप ह्या गोष्टीनंतर लवकरच चल तुला शाळेत घालतो असे म्हणून काका गोट्यास घेऊन निघाले कोल्हापूरच्या स्टेशनाजवळ त्यांची आणि वासुनानांची गाठ पडली आपण फार घरी हा भावाचा पोर सांभाळण्याची शक्ती नाही कोणी धर्मात भार तर बर असे रड गाणे का काकांनी गायले त्यांची ती दीनमुद्रा आणि गोट्याची असह्यस्थिती याचा परिणाम वासुनानांवर झाला त्यांनी गोट्याला ठेवून घेण्याचे कबूल केले दोलत पाणी आणल्यासारखे करून काकांनी गोट्यास वासुनानांच्या स्वाधीन केले आणि परत कोकणचा रस्ता धरला वासुनाना गोट्यास आमच्या गावी घेऊन आले आणि त्याला शाळेला घालण्याच्या भानगडीत न पडता त्यांनी गिराहिकांना चहा देण्याच्या आणि कपबशा धुण्याच्या कामावर त्याची नेमणूक केली बाराखड्या आणि थोडीशी झडती एवढ्यावरच गोट्याच्या शिक्षणाची समाप्ती झाली हॉटेलचा पोऱ्या ह्या दृष्टीने मात्र गोट्या चांगला तरवेज झाला येथे वाजणाऱ्या प्लेटींतील गाणी तो हुबेहूब म्हणून दाखवू लागला तेथे अड्डा करून असणाऱ्या मोटर ड्रायव्हर आणि क्लीनर लोकांच्या गोष्टी त्याला आवडू लागल्या वासुनानांनी मार देण्याचा प्रसंग एक दोन आड तरी गोट्यावर येईच कधी जिन्सांची सांड लवण केल्याबद्दल तर कधी रस्त्यावरील गमती पाण्यात दंग झाल्याबद्दल वासुनाना त्याची कनिक मोकळ आजच्या त्याच्या शिक्षेचे स्वरूप फारच उग्र होते कारण आज गोट्यांनी केलेला गुन्हाही वासुनानांच्या दृष्टीने भयंकर होता मोटारची मार्ग प्रतीक्षा करत बसलेले काही लोक हुक भागवण्याकरिता हॉटेलात आले काय काय जिन्नस आहेत अशी त्यांनी पृच्छा केली लाडू चिवडा चकली भजी इत्यादी पदार्थांची यादी गोट्याने एका सुरात म्हणून दाखवली ताजी गरम पुरी भाजी आहे का गिराहिकाने विचारले हो किती देऊ गोट्यांनी विचारले आणि एक एक प्लेट गिराईकांनी मागणी केली गोट्याने नेऊन ठेवलेली पुरी शिळी आहे आणि भाजी ही गार झाली आहे असे पाहून गिराईक म्हणाले अरे मी गरम भाजी मागितली ना मग मा काल रात्री केली तेव्हा गरमागरमच होती की आत शेव तळत बसलेल्या वासुनानांनी गोट्याचे हे ए उत्तर ऐकले आणि एक गध्या अशी त्याला हाक मारली ही सात शेळी पुरी कशाला आणलीस दुसरे एक जण म्हणाले काल सकाळी आला असता तर अगदी कढईतून काढल्याबरोबर पुऱ्या आणून ठेवल्या असत्या तुमच्या पुढे गोट्याचे उत्तर ऐकताच तुझं हे आंब लोण तुलाच बाजूस लाभ चालती झाली आलेले गिरहाईक गोट्याच्या मूर्खपणामुळे गेले आणि तेही माल उष्टा करून पैसे बुडवून गेले ह्या दुहेरी अपराध्याबद्दल वासुनाना ना राग अनावर झाला न झाला तर आश्चर्यच म्हणाव पुढे काय झालंय ते आधीच सांगितले रात्री जेवताना सुमाची आई म्हणाली गोटू तू आमच्या इथे नेहमी राहशील गोट्याने क्षणभर भेदरलेल्या दृष्टीने पाहून म्हटले मला फिरून घालवून देणार नाही ना तुम्ही नका घालवू मला पाया पडतो तुमच्या आणि खरोखरच खरकटे हात जोडून त्याने तिला नमस्कार केला त्याला आपण जेवतो आहो हे भान राहिले नाही आणि हॉटेलतल्या सवयीमुळे त्याला उष्ट्या खरकट्याचा निषेधही नव्हता आमच्या इथं राहायचं झालं तर आम्ही सांगू तसं वागलं पाहिजे मी म्हणालो काय सांगाल ते करीन मी गोट्याच्या ह्या आर्जवी उत्तराने तिला त्याची फारच कीव आली ती म्हणाली बर राह बाळ तू आमच्या इथं आणि तू काम सुद्धा करू नकोस आणि सुमे तूही भांडायचं नाही हं कोटू बरोबर पण तो भांडला तर मी बरी गप्प बसेन आपल्या लेकीचा ले बाणेदारपणा पाहून कोणत्याही आईबापास कौतुक वाटणार नाही दुसऱ्या दिवशी सकाळी सुमा बरोबर मी गोट्यालाही उठवले त्याच्या आजपर्यंतच्या कार्यक्रमात नसलेल्या दात घासण्यासारख्या गोष्टी त्याला करावयास लावल्या आंघोळ नमस्कार झाल्यावर तिने त्या सुमाबरोबर दूध प्यावयास दिले त्याने चहा मागितला पण आम्ही चहा पित नाही चहा पिणे फार वाईट आहे असे त्याला सांगताच तो स्वस्थ बसला नंतर मी त्याला घेऊन बाजारात गेलो त्याला बाजारात कपडे बेतून शिवावयास दिले पाटी पेन्सिल पुस्तक असे त्याचे दप्तर तयार करून त्याला शाळेत नेले आणि मास्तरांना सर्व हकीकत सांगून त्याची चांगली काळजी घेण्याची विनंती करून मी घरी परतलो गोट्या रोज शाळेत जाऊ लागला आणि त्याला शिकण्यात गोडीही वाटू लागली तो आपले धडे झटपट पाठ करी त्यावरून त्याची बुद्धी तरतरीत असल्याचे मला आढळून आले मला मोठी आशा वाटू लागली गोट्याची गाडी मार्गाला लागलेली पाहून सुमाच्या आईला धन्यता वाटू लागली पण चारच दिवसात माझ्याकडे तक्रार आली गोट्या शाळेत फार वातरेपणा करतो आणि आज आज तर त्याने एका मुलाच्या तोंडाला शाई फासली गोट्या घरी आल्यावर मी त्याला खुलासा विचारला तो म्हणाला तुम्ही मला सांगितलं होतं ना की गुरुजी सांगतील ते सर्व निमूटपणे ऐकायचं आज गुरुजीने गंपू गोऱ्याला रागावून म्हटलं तोंड काळ कर एकदम मधली सुट्टी होईपर्यंत गंपू तोंड काळ न करता तसाच बसून राहिला गुरीजींच सांगणं त्याला ऐकायला लावण्यासाठी मी त्याच्याच जवतीतली शाई त्याच्या तोंडाला लावली ह्यात माझ काय चुकलं गोट्याच्या ह्या आज्ञा पालनाला काय म्हणावे हेच मला समजेना